shetkari मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. परत एकदा आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, तुम्ही सोयाबीनची पेरणी झालेली आहे का किंवा सोयाबीनची पेरणी करताय का? तर सोयाबीन पेरते वेळेस आपल्याला नेमकी कोणत्या तणनाशकाचा वापर करायचा आहे, कारण सोयाबीनमध्ये पेरणी केल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात तण हे खरीप सीझनला येत असतं मित्रांनो. कारण पावसाबरोबर जसं तुम्ही पेरलेलं बियाणं उतरून येतं, त्याचबरोबर तुमच्या जमिनीमध्ये असलेलं जेवढंही गवताचं बियाणं असेल, गवत असेल, ते पूर्णपणे उतरून येत असतं मित्रांनो. त्यामुळे या तणाचा नायनाट जर आता करायचा असेल तर त्यासाठी मजूर खूप मोठ्या प्रमाणात लागतात. आज मजूर मिळत नाही, खर्च खूप मोठ्या प्रमाणात होतो आणि सोयाबीनची परिस्थिती आजची काय आहे सगळ्यांना माहिती. त्यामुळे कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला सोयाबीन पिकाचं नियोजन करायचं असेल तर योग्य तणनाशक वापरणं हे फार महत्त्वाचं असतं. मग योग्य तणनाशक वापरताना नेमके कोणतं तणनाशक आपण वापरावं? जर मित्रांनो तुम्ही सोयाबीन जर पेरली असेल तर सोयाबीनच्या 48 ते 72 तासाच्या आत, म्हणजे सोयाबीन जर आज पेरली तर उद्या किंवा परवा आपली तणनाशकाची फवारणी होणं ही फार महत्त्वाची आहे. तर ती कोणती करायची ते आपण बघणार आहोत मित्रांनो. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त आपल्या सर्व शेतकऱ्यांना शेअर नक्की करा. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आपण सुमी मॅक्स जे तणनाशक येतं मित्रांनो क्रिस्टल कंपनीचं, तर याचा वापर करू शकता. यामुळे खूप चांगले रिझल्ट हे तुम्हाला मिळू शकता. याचं जे प्रमाण आहे 100 ml प्रति एकर आपल्याला वापरायचं आहे. 100 मिली 150 लिटर पाण्यामध्ये याचा वापर करून पूर्ण क्षेत्रावरती आपल्याला फवारायचं आहे. फक्त तूर जर आंतरपीक म्हणून जर घेतलेला असेल तर मित्रांनो सुमीमॅक्सचा वापर करू नका. जर तूर नसेल, फक्त सिंगली सोयाबीन असेल तर सुमीमॅक्स 100 ml प्रतिपंप वापरू शकता. तर यानंतर दुसरं जे मित्रांनो तणनाशक आहे ते म्हणजे ऑथॉरिटी नेक्स्ट. ऑथॉरिटी नेक्स्ट मित्रांनो याचा सुद्धा वापर तुम्ही करू शकता. साधारण 500 ग्रॅम आपल्याला वापरायचं, म्हणजे अर्धा किलो जे आहे एकरी याचं प्रमाण आहे. एक एकरसाठी या प्रमाणात वापरायचं. फक्त 150 लिटर पाण्यामधून या तणनाशकाचा पूर्णपणे पूर्ण क्षेत्रावरती आपल्याला 48 ते 72 तासाच्या आत, म्हणजे पेरणी केल्यानंतर 48 ते 72 तासाच्या आत वापर करणं आपल्याला फार आवश्यक आहे. ऑथॉरिटी नेक्स्ट हे 500 ग्रॅम आपल्याला वापरणं आवश्यक आहे. तर यानंतर पुढचं जे तणनाशक आहे मित्रांनो ते म्हणजे पुढचं तणनाशक आहे स्ट्रॉंग आर्म. स्ट्रॉंग आर्म जे आपल्याला वापरायचे 12.5 ग्रॅम मित्रांनो हे प्रति एकर वापरायचं आहे मित्रांनो. याचं द्रावण तयार करायचं, 10 ग्लास जे आहे द्रावण तयार करून घ्यायचं 12.5 ग्रॅमचं आणि एक एक ग्लास आपल्याला एक एक पंपासाठी वापरायचं. यासाठी सुद्धा 150 लिटर पाण्याचा वापर करायचा आहे. पाणी स्वच्छ असायला पाहिजे आणि जमिनीमध्ये जर ओल असेल तर चांगले रिझल्ट हे आपल्याला मिळतात. हे सुद्धा 48 ते 72 घंट्याच्या आत आपल्याला फवारणी करणं हे फार आवश्यक आहे. हे तिन्ही सुद्धा जे तणनाशक मित्रांनो तुम्हाला सांगितले प्री इमर्जन्समधले तणनाशकं आहेत मित्रांनो. यापैकी कोणत्याही तणनाशकाचा वापर करू शकता. फक्त तुम्ही सुमीमॅक्स वापरताना जर तुमची तूर असेल तर त्या तुम्ही वापर करू नका, तूर नसेल तर वापर करू शकता मित्रांनो. फक्त 150 लिटर पाण्याचा वापर, जमिनीमध्ये ओलावा असणं आणि स्वच्छ पाण्याचा वापर करणं हे फार महत्त्वाचं आहे, जेणेकरून 100% रिझल्ट हे तुम्हाला चांगले मिळतील. मित्रांनो, माहिती कशी वाटली लाईक नक्की करा. तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट नक्की करा मित्रांनो. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे. धन्यवाद.